हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही सगळीजण? I hope की तुम्ही सगळीजण मस्त आणि मजेत असेल. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ खूप दिवसाच्या नंतर येत आहे आणि आज आहे संस्कारचा बर्थडे. तर मित्रांनो, संस्कारचा बर्थडे आहे आणि कसं सेलिब्रेशन झालं आहे तर हा तुम्ही हा तुम्ही सगळीजण व्हिडिओ पूर्ण बघा, कुणी स्किप नका करू. तर मित्रांनो, म्हणजे आता खूप दिवसाच्या नंतर माझा ब्लॉग यायला, कुणी कुणी माझ्या ब्लॉगची वाट बघितलेली आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, काही कारणामुळे माझं म्हणजे ब्लॉगच बनवणं नाही झालं, तर आता मी इथून पुढे ब्लॉग बनवत जाईन आणि तुम्ही सगळीजण असं असं सपोर्ट करत राहा. तर मित्रांनो, बड्डेची तयारी आम्ही कशी कशी केलेली आहे ते तुम्ही सगळीजण हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळून जाईल की आम्ही कशी कशी बड्डेची तयारी केलेली आहे. तर हा व्हिडिओ समोर बघा आणि कोणी स्किप नका करू आणि लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आत्ताच आणलेलं आहे केक. तर चला मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांना दाखवते की कसं डेकोरेट केलेलं आहे. तर चला, one two three start go. तर मित्रांनो बघू शकता, हे केलेलं आहे डेकोरेट आम्ही. आणि आत्ताच हे झालं, म्हणजे हे जे असं लावलेलं होतं ना ते फुटलं, पण जाऊ द्या, त्याला इग्नोर करा, नाहीतर पहिलं खूप छान वाटत होतं तिथं ते लावलेलं होतं तर पण आता ते फुटून गेलं. बघा असं केलं आहे हे डेकोरेट आम्ही. तर सिम्पल केलं मित्रांनो. बघा कसं वाट कसं वाटलं तुमच्या सगळ्यांना मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, बाकीचं थोडं डेकोरेट राहिलं होतं, तर मामा आता केक घेऊन आला आहे. तर मामाने हे सुद्धा चार्ट आणलेले. तर चला आता थोडंफार परत डेकोरेट करूया. तर पूर्ण डेकोरेट झाल्यावर तुम्ही तुमच्या सगळ्यांना दाखवते पूर्ण डेकोरेट कसं केलेलं आहे. तर
काय ते
आणि हा आहे माझ्यासोबत डेकोरेट करायला सार्थक आणि संस्कार. आज हा बर्थडे बॉय आहे, बर्थडे बॉय तर काही करणार.
त्याचाच बर्थडे.
तर मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांना म्हटले होते की पूर्ण डेकोरेट झाल्यावर मी तुमच्या सगळ्यांना दाखवते. तर मित्रांनो, आता पूर्ण डेकोरेट झालेलं आहे, तर चला मी तुमच्या सगळ्यांना दाखवते. तर हे बघू शकता, तर हे केलं आहे डेकोरेट. तर बघा सिम्पलचं केलं, कसं वाटतं नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो बघू शकता, आता भरत म्हणजे संस्कारचे मित्र आता करत आहेत जेवण. तर हे बघू शकता, संस्कारच्या बर्थडेचं स्पेशल म्हणजे त्यांना जेवायला बोलवलं होतं संस्कारने. तर हे बघू शकता, आता करत आहे ते जेवण.
सगळे डाळ बट्टी खायला.
तर मित्रांनो, सगळीजण डाळबट्टी खाण्यासाठी या. आता भरतचे म्हणजे संस्कारचे फ्रेंड आता करत आहे जेवण, आणि हे सुद्धा भरतचेच फ्रेंड आहे, संस्कारचे आणि भरतचे दोघांचे पण आहे. तर मित्रांनो, आता झाले जेवण. तर बघू शकता सगळ्यांचे जेवण झाले, आता भरतचे राहिले आणि ते दोन भरतच्या मित्रांचे राहिले. तर चला मित्रांनो, आता करूया आपण थोड्या वेळात बर्थडे सेलिब्रेशन. काय जेव. तर मित्रांनो, आता करूया आपण बर्थडे सेलिब्रेशन. तर चला मित्रांनो, आता मी थोडाफार मेकअप करते. तर मित्रांनो, चला इथं बर्थडेची तयारी तर बघू शकता, इथे घातलेली आहे संस्कारने टोपी. तर बघा, हा ड्रेस आणला होता संस्कारच्या बर्थडेला. दाखव संस्कार उभं, इकडे बाजूला होऊन बघ. तर बघा, हा आणला होता संस्कारला बर्थडेचा ड्रेस.
हे नाही चांगलं.
तूच घाल
थांब ना, थांब ना. असं तर कानाच्या मागं घाल ना थोडं ते.
तू घाल.
कानाच्या मागं घाल ना.
घोडा आहे घोडा.
किती लोक आहे?
छान दिसायली एकदम भारी.
तुम्ही काय लहान आले का वय?
मग काय लय मोठा रे काय.
हा, मी टोप्या घालतो. अरे पूर्वी राहिली तर.
पूर्वीला नको, पूर्वीचा अवतार लई हे.
हा, पूर्वी छान दिसायली फोन मध्ये भारी दिसली.
बर्थडे झाले की इथं काढून घ्यायचं बरं का रे?
काय काय
बर्थडे झाले तर काढून घ्या म्हणला, डबल दुसरा बर्थडे काढून.
तर इथं आणलेला आहे, इथं आण. ए हा, सगळ्यांनी इकडे बघ, बर्थडे झाल्यावर टोप्या सगळ्यांनी वापस यायच्या, म्हणजे ते पुढच्या बर्थडेला पण कामी आल्या पाहिजे.
कस काय दोघी तोडाला आता तिथे गेलता तो कारखाना.
हम्म. आठवण ऐकतेच घरी. तर मित्रांनो, बघू शकता इथं हा आणलेला आहे केक बर्थडेचा.
लाव लाव. ते उडाची नाही आणि ती उडत नाही चांगली.
कुठं रुसला रे?
सोनं दिला आणि तू फोन दे.
आता शांत झाले.
हम्म? लय गरमत आहे या घरात, लयच गरमत आहे बाबा. ऐ थांबा पोरं, ये तुम्ही उद्या हवा पकडत. इकडं.
शीतल उघड इकडं
काय म्हणते तो?
गरमी व्हायली नाही की नाही सारखा? खूप गरमी व्हायली.
संस्कार इकडे बघ.
ओवाळा
ओ
काय
बोल ना मग.
मामीला नाही ओवाळायचं.
हा, आम्हाला सुतुक आहे ना.
ए, धर. थोडा फरक पडला. दोघी जणी वाळा ना, सात जणी वाळा.
हा, हम्म. पूर्वी डोक्यात घालायला दिली ती हातात नाही.
डोक्यात घाला
कुठं
घाल हातात.
आणि का इकडे चालू राहिली.
घाल नाही, घाली ना होती.
हम्म.
मग काय बरं आता सगळ्या पोरासारखी दिसू राहिली
आत्ताशी खावा आली.
दोघींच ओवाळायचं
लय गरम आला
हा, बस झालंय दोघीच.
सगळ्याला. आणि भूक लागते आता.
दोघी.
आम्ही खायला भरत
लिंबू पाणी घ्या.
अरे थांब,
थांब ना आता. ए
बरात कुठं चालला?
हे लावू का?
लिंबू पाणी नाही
हॅलो. त्याचं पोट दुखायला.
पोट दुखायला बरं.
ये नको.
त्याला गरमी पण खूप जास्त होईल, त्यालाच काय सगळ्यालाच होईल.
अरे अरे भाम्या.
सागर, सागर, तू कसा बसला हाय का? असं कर, वरती हात कर ना. ऐ सागर. Happy birthday.
Dear Sanskar, happy birthday to you.
आरामात थोडा थोडा खाय खाय.
हा हा, नीट काय बरं ठीक आहे.
बरं तिकडे बघ शिवानी, तिकडे चांगला बघ.
तर मित्रांनो, आता घरातला एक केक कापलेला आहे आणि बाहेर आणलेला आहे आता केक. तर चला, आता बाहेरचा केक कापायला जाऊ. दोन दोन केक कट करायला आता संस्कार.
चपला काढा. उचला आता वर भाऊ त्याला.
हा कर, अरे हा कर ना आणि तसा.
खा. एकदा एक ग्रुप.
तर मित्रांनो, अशा प्रकारे झाला आहे संस्कारचा बर्थडे सेलिब्रेशन. तर चला, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांना कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye, take care.